राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी जागतिक आरोग्य संघटनेतून WHO मधून अमेरिकेची माघार सुरू करण्याचा कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या या निर्णयामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्षणीय चर्चा आणि चिंता निर्माण झाली आहे. जागतिक आरोग्य संघटना, विशेषतः कोविड नाईन्टीन साथीच्या आजारांवर डब्ल्यू एच ओच्या हाताळणीवर Donald Trump यांनी दीर्घकाळ टीका केल्याने हे माघार उद्भवली. त्यांनी संघटनेवर गैरव्यवस्थापन आणि आरोग्यविषयी चर्चांवरती राजकीय दबावाचा प्रभाव असल्याचा आरोप केला. विशेषतः चीनकडून व्यक्तिगतरित्या ट्रम्प यांनी असमान आर्थिक योगदानावर प्रकाश टाकला. असे नमूद केले की चीनपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या अमेरिका डब्ल्यू एच ओच्या बजेटमध्ये लक्षणीयरित्या जास्त योगदान देतो. माघार प्रक्रियेला बारा महिने लागण्याची अपेक्षा आहे, ज्या दरम्यान अमेरिका आर्थिक योगदान थांबवेल आणि डब्ल्यू एच ओशी संबंधित कार्यकाऱ्यांना परत बोलवेल. टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की निर्णयामुळे जागतिक आरोग्य धोक्यांना प्रतिसाद देण्याची आणि रोगांशी लढण्यात अमेरिकेची क्षमता कमकुवत होऊ शकते. डब्ल्यू एच ओ अमेरिकेच्या निधीवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे आणि या योगदानाच्या अभावामुळे जगभरातील आरोग्य आणि आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्याची त्याची क्षमता कमी होऊ शकते. अध्यक्ष ट्रम्प यांनी डब्ल्यू एच ओ मधून अमेरिकेला बाहेर काढण्याची ही पहिली वेळ नाही. दोन हजार वीस मध्ये असाच प्रयत्न करण्यात आला होता, ज्यामध्ये संघटनेच्या कामगिरी आणि आर्थिक रचनेबद्दल तुलनेत चिंता व्यक्त करण्यात आली होती. तथापि दोन हजार एकवीस मध्ये अध्यक्ष जो बायडन यांनी पदभार स्वीकारल्यानंतर हे पाऊल मागे घेतले. सध्याची माघार जगभरामध्ये अमेरिकेच्या निर्णयावर चिंता व्यक्त करत आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास Satte pe Satta YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
थायरॉइडमुळे कंटाळवाण्या झालेल्या आयुष्याचा जर कंटाळा आला असेल तर तुमची एनर्जी परत येऊ शकते. आजच भेट द्या डॉक्टर चाटेस होमिओपॅथी क्लिनिकला.